महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईसाठी अत्यंत महत्त्वाची. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती बैठकीतील महत्त्वाचे मुद्दे, मानधनाबाबतची लेटेस्ट अपडेट पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती चोवीस मे रोजी उपसचिव श्री ठाकूर यांनी कृती समितीसोबत अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा करून मार्ग काढण्यासाठी बैठक आयोजित केली होती. या बैठकीत कृती समितीच्या वतीने कॉ एम ए पाटील, शोभा शमीम, सुवर्णा तळेकर, आरमाय टी यरानी, सु सूर्यमणी गायकवाड व छाया तिप्पट उपस्थित होते. बैठकीतले चर्चेचे मुद्दे: कोरोनाच्या काळात थकीत सुट्ट्याचे समायोजन करून संप काळातील सव्वीस दिवसाचे मानधन देण्याचा प्रस्ताव तयार केला जाईल. आशांच्या वाढीनुसार वाढ मिळणे व अन्य मागण्यासाठी आचारसंहिता संपल्यावर लगेच मंत्री आदिती तटकरे यांच्यासोबत बैठक लावण्यात येईल. सदील भत्त्यात वाढ देण्याबाबत मागणी आधीच मान्य केली होती, त्यावर निर्णय घेऊ कारवाई करू केली जाईल. चार. नवीन शैक्षणिक धोरणाचे काम अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे नाही, त्यामुळे शिक्षकांच्या आदेशा आदेशानुसार जास्तीचे कामं करू नये. नागरी प्रकल्प टी ए डी ए दिला पाहिजे, यासाठी कृती समितीचे पत्र द्यावे. आठ किमीपेक्षा अधिक अंतर असल्यास हा भत्ता दिला जाईल. मदतनीस पन पदोन्नतीबाबत दहावी पासची भरती केली जाईल. अशा मदतनीसांना डावलले असल्यास अशा केसेस कळाव्यात. प्रोत्साहन भत्ता नियमानुसार दिला जाईल. आठ. पेन्शन योजना लागू करण्याबाबत प्रशासन, कृती समिती, सेवा देणारी संस्था यांची त्रिपक्षीय बैठक आयोजित करून निर्णय घेतला जाईल. नऊ. एकरकमी सेवा समाप्ती लाभ, मासिक पेन्शन व ग्रॅज्युटी लाभार्थ्यांमध्ये समायोजित न करता स्वतंत्रपणे द्यावा, ही मागणी कृती समितीच्या वतीने करण्यात आली आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यात शेवटी किंवा दुसऱ्या आठवड्याच्या सुरुवातीला मंत्री महोदयासोबत बैठक होण्याची शक्यता आहे. सर्व प्रतिनिधी उपस्थित राहावे. एम ए पाटील, शुभा शमीम, दिलीप उटाणे, कमल पळीकर, भगवान देशमुख, सुवर्णा तळेकर, जयश्री पाटील. धन्यवाद.